स्वर्गीय रामराव तथा पोपटरावजी हिरे स्मृती व्याख्यानमालेत राष्ट्रीय आराधनेची शताब्दी या विषयावर श्रोते मंत्रमुग्ध. गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहात ग्रामोदय शिक्षण संस्था यांच्या वतीने आयोजित स्वर्गीय रामराव तथा पोपटरावजी हिरे स्मृती व्याख्यानमालेचे हे पंधरावे वर्ष असून या व्याख्यानमालेतील दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम राष्ट्रीय आराधनेची शताब्दी या विषयावर अत्यंत प्रेरणादायी आणि विचार प्रवृत्त करणारा ठरलाय. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांनी संघाची शंभर वर्षांची राष्ट्रसेवा, त्यांची मूल्यनिष्ठ कार्यपद्धती, शिस्तबद्धता, समानता आणि सेवाभाव यांचे सखोल विवेचन करत श्रोत्यांची मने जिंकली. संघ ही केवळ संघटना नसून एक विचार आहे, राष्ट्र उभारणीसाठीची एक व्यापक चळवळ आहे, असे स्पष्ट करत त्यांनी संघाच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या कार्याची झलक आपल्या ओजस्वी शैलीत सादर केली आहे. त्यांची अमृतवाणी ऐकून उपस्थित श्रोते अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर ग्रामोदय शिक्षण संस्था यांच्या वतीने सर्व मान्यवरांचे शाल व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक योगेश उर्फ मन्ना रामराव हिरे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रामोदय शिक्षण संस्थेचे सरचिटणीस कृष्णराव नेरे, नाशिक पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी आमदार निशिगंधाताई मोगल, आर एस एसचे शहर कार्यवाहक सुहास वैद्य, मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मकरंद धर्माधिकारी, संत नामदेव काव्य पुरस्कार विजेते भरतसिंग ठाकूर, ॲडव्होकेट मिलिंद चिंधडे, सतीश सातोणकर, ॲडव्होकेट श्याम बडोदे, राजाभाऊ मोगल, जगन अण्णा पाटील, अजिंक्य वाघ, बन्सी जोशी, विजयराव कदम, भाजप नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार आदी मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे शिक्षक, कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर संयोजन व शिस्तबद्ध आयोजन यामुळे श्रोत्यांनीही समाधान व्यक्त केले.
स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेली पंधरा वर्षे या ठिकाणी समाज प्रबोधनाचं काम व्याख्यानमालेच्या माध्यमातून ग्रामोदय शिक्षण संस्था करत आहे. या पंधरा वर्षामध्ये एकूण आजचं धरून चौवेचाळीस व्याख्यानं झालेली आहेत. दोन हजार पंचवीसच्या व्याख्यानाला काल सुरुवात झाली. काल राष्ट्रीय चैतन्य, राष्ट्रीय चेतना निर्माण करणाऱ्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यापैकी माता अहिल्यादेवी यांच्या सगळ्या कार्यप्रणालीवर, त्यांच्या राज्य करण्याच्या पद्धतीवर आणि वर्तमानातील त्याचे संदर्भ घेऊन अतिशय सुंदर असं निरूपण आदरणीय विद्यावाचस्पती विवेकजी घळसासी यांनी केलेलं आहे. आणि आज व्याख्यानाचा दुसऱ्या दिवशी राष्ट्र आराधनेची शंभर वर्ष किंवा राष्ट्र आराधनेची शताब्दी हा विषय घेऊन राष्ट्रकार्याला समर्पित असलेला हिंदू जीवनशैली जनमानसात पोहोचवण्यासाठी तं तंत्र सो मंत्र सोपा तंत्र सोप म तंत्र सोपे मंत्र छोटा या युक्तीने चालणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज शंभर वर्षामध्ये पदार्पण करत आहे. मग त्याची कार्यशैली असेल, त्याचा सहजतेने समाजामध्ये त्या विचारांचे पाझर कसा करता येईल ते शिकवण ज्या संघाच्या शाखांमधून देतात, तसेच संघामध्ये सम राष्ट्र सामाजिक समरसता शिकवली जाते, तसेच संघामध्ये शिस्त शिकवली जाते, प्रखर राष्ट्रवादाचा आग्रही भूमिका संघ घेतो. या सगळ्या गोष्टींवर प्रकाश झोत टाकणारं व्याख्यान आज विवेकजींनी दिलं आणि संघ कार्याचा गेल्या शंभर वर्षाचा धांडोळा त्यांनी घेतला. उद्या या वर्षीचं शेवटचं पुष्प विद्यावाचस्पती विवेकजी घळसासी या ठिकाणी गुंफणार आहेत. त्याच्यामध्ये संभल सिंदूर सुहेलदेव हा जो आहे हा अत्यंत व म्हणजे वर्तमानाच्या सगळ्या गोष्टींवरती प्रकाश झोत टाकणारा अत्यंत ज्वलंत विषय उद्या घेतलेला आहे. त्याच्यामध्ये संभल म्हणजे सुरक्षा, सिंदूर म्हणजे आत्ताच आपण जे ऑपरेशन झालेलं आहे त्या ऑपरेशनवरती जे काही आपल्याला त्याच्याविषयी गुरुजी माहिती देणार आहेत. आणि सुहेलदेव हे एक अत्यंत पराक्रमी व्यक्तिमत्व, पराक्रमी राजे जे आपल्या भारतवर्षात होऊन गेले, ज्यांनी शेकडो परकीय मुघलांची आक्रमणं ज्यांनी परतवली, अशा या व्यक्तिमत्वावरती, त्या व्यक्तिमत्वाच्या कार्यशैलीवरती आणि त्यांच्या शौर्यावरती विवेकजी बोलणार आहेत. उद्याचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मी आपल्या माध्यमातून आपल्या नाशिक शहरातील सगळ्या तरुण वर्गाला आणि राष्ट्रप्रेमी, संघप्रेमी आणि सगळ्याच स्तरातील, सगळ्या क्षेत्रातील सर्वांना मी विन या ठिकाणी आव्हान करतो की उद्याचं व्याख्यान आपण नक्की ऐकावं आणि त्या व्याख्यानाचा आस्वाद घ्यावा. या ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष हे समाज प्रबोधनाचं काम आहे. शिक्षण संस्थेचं काम म्हणजे नुसतं अकॅडमिक शिक्षण देणं नसून समाज घडवण्यासाठी, एक समाजामध्ये भारतीय विचाराचा एक संस्कार घडण्यासाठी जे काही कार्य आपल्याकडनं करता येईल ते कार्य. मला अतिशय आनंद होतो की संघाच्याच प्रेरणेतून आमच्या ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे आणि अंत्योदयाचा विचार मनात ठेवूनच या स्वर्गीय पोपटराव हिरे यांनी या संस्थेची स्थापना केली आणि त्याच मार्गावरती आम्ही मार्गक्रमण करतो. अत्यंत दुर्गम, अतिदुर्गम भागात आमच्या शाळा आहेत. जशा आदिवासी भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जे शालाबाह्य मुली आहेत त्यांच्यासाठी देखील आम्ही शाळा चालवतो. असे विविध स्तरावरती या संस्थेचं काम चालू आहे. त्या संस्थेच्या कार्यपद्धतीमध्ये संघाचा खूप मोठा प्रभाव आहे असे आहे मला सांगताना खूप अभिमानही वाटतो, आनंद होतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना ही व्याख्यानमालेचा आस्वाद घेऊन आणि ते आस्वाद घेतल्यानंतर आपल्या मनामध्ये चिंतनाची प्रक्रिया सुरू व्हावी अशी मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक वगळून भारतीय जनमानसाचा विचार होऊ शकत नाही, ही वास्तविकता आहे. खूपदा असं होतं की ज्यांना संघ बाहेर माहिती असतो त्यांना पडतात की नेमकं संघाला काय करायचं आहे, संघाला काय अपेक्षित आहे, त्यासाठी स्थापन झाला. गैरसमज मुद्दाम पसरवले गेले, त्याचंही एक सावट त्यांच्या मनावर ते विचारत असतात की ही एक संघटना आहे, पण स्वतंत्र सामाजिक स्वयंसेवी संघटना, पण छुप्या दृष्टीनं ही संघटनाच आहे. काही जणांच्या डोक्यामध्ये ही सगळी जी देशभर काम करत असलेली आणि आज शंभराव्या वर्षात असताना जवळजवळ ब्याऐंशी त्र्याऐंशी देशांमध्ये सक्रिय असलेली ही हिंदू संघटन करणारी संघटना ही काही सकल संघटना आहे. कुठे ऐकलेलं असतं, कुठे वाचलेलं असतं, कुठे जाणीवपूर्वक पोचवलेलं असतं आणि त्यातला एक बिंदू असतो की ही शेडची संघटना आहे. आणि त्यामुळं संघाच्या संपर्कात आला म्हणजे कुठे बामणाच्या नादी लागला. एक वाक्य वाक म्हणजे पप्पांच्या जीवनातही तो घडला आणि आजही तो काही ठिकाणी येतो, पण हळूहळू ते चित्र बदलत आहे. सार असं की संघाचा विचार न गेल्या शंभर वर्षाच्या या सांस्कृतिक विचार करता येत नाही. आज आपण प्रयत्न करणार आहोत काय आहे ही जादू. शंभर वर्ष एखादी सण मध्ये काही खूप मोठा कौतुकाचा विषय राहिलेला नाही आहे, कारण का एकूण राष्ट्र जीवनामध्ये शंभर वर्ष म्हणजे पापणी लावण्याचा काळ आहे, म्हणजे खूप मोठा काळ आहे, अशातला भाग नाही. पण तरी संघाच्या शताब्दीविषयी केवळ भारतातच नाही तर जगाच्या अनेक सामाजिक सांस्कृतिक संघटनांचा विचार करणाऱ्या तज्ज्ञांच्या मनामध्ये एक जबरदस्त जिज्ञासा आहे की ह्याची कार्य आहे.
नेमकं हे काम करतात काय? म्हणजे काही गूढ संघटना असतात, त्या संघाचं काम चालतं, तर असं काही यांचं गौड बंगाल आहे का? नेमकं संघाला काय अपेक्षित आहे, संघ कुठे चाललाय, संघ कुठून सुरू झालाय, असे अनेक प्रश्न कालपर्यंत कधी उघडपणाने, कधी संकोचाने, कधी हळू आवाजात, कधी विरोधाचा तीव्र स्वर लावत विचारले गेले. त्याची उत्तरही यथाशक्ती दिली गेली आहेत. पण गेल्या दहा वर्षात, बारा वर्षामध्ये जे एक परिवर्तन आपल्या देशामध्ये घडत आहे, त्यात संघ समजून घेण्याची सकारात्मक उत्सुकता असणाऱ्यांची संख्या पण वाढते. एका बाजूने हे घडतंय आणि दुसऱ्या बाजूने माध्यमामध्ये अशा काही शक्ती सक्रिय आहेत आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आणि त्यातही दिल्लीच्या ल्युटियन्सच्या प्रभावाखाली असलेल्या मीडियामध्ये, त्यातही परकीय धनावरती पोचल्या गेलेल्या काही वाहिन्यांवरती, वृत्तवाहिन्यांवरती जाणीवपूर्वक संघाच्या संबंधाने काही चुकीचे विचार पसरवले जातात. जे पसरवतायत त्यांना माहिती आहे संघ काय आहे, पण त्यांना नको आहे जसा आहे तसा संघ वाढणं. आणि हे एक मोठं राष्ट्रीय कारस्थान आहे, खरं तर आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे. अशा सगळ्या कोलाहलामध्ये थोडं शांतपणाने संघ समजून घेण्याची वेळ आली आहे असं ज्यांना ज्यांना वाटतं ते ते संघाकडे उत्सुकतेने, सकारात्मक उत्सुकतेने पाहायला लागलेले आहे. शंभर वर्ष पूर्ण झाली याचा अर्थ शंभर वर्षापूर्वी कोणीतरी कुठेतरी कधीतरी या संघटनेची मुहूर्तमेढ केली असेल, देणग्या गोळा केल्या असतील, एक वास्तू उभी केली असेल, मग तिथे काही प्रकट कार्य.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.